नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काव्या ही पार्थला फोन करते आणि ती गुड मॉर्निंग असं बोलते. तेवढ्यात पार्थचा फोन हा नेमका रम्यानं उचललेला असतो. तेव्हा काव्या ही रागामध्ये रम्याला म्हणते, काय गं ए बिघडलेली सिनेमन कॉफी. तेव्हा पार्थ हा किचनमध्येच असतो आणि रम्याला देखील काव्याचा राग येतो. तेव्हा काव्या ही रम्याला म्हणते, माझ्या नवऱ्याचा फोन हातामध्ये घ्यायला तुझा हात बरा झाला वाटतं. तेव्हा रम्या खोटं बोलते आणि कारण पार्थने माझ्या हाताचे एक्सरसाइज करून घेतले आहेत. आणि पार्थ हा रम्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागतो. तर हे ऐकून काव्याला देखील खूप वाईट वाटतं. तिकडे नंदिनी ही पार्थला फोन लावते आणि पार्थला विचारते, कुठे येऊ मी? तेव्हा पार्थ हा नंदिनीला सांगू लागतो, LP रोडला कॅफे मिलन आहे. तेव्हा कॅफे मिलन का? तेव्हा त्या दोघांचं बोलणं काव्या चोरून ऐकत असते. तेव्हा काव्या ही जीवाला फोन लावते आणि म्हणते की आता नंदिनी ताईला फोनवर बोलताना मी ऐकलं आहे. जीवा म्हणतो हा मग. तेव्हा काव्या म्हणते, आपण दोघे पण जाऊया ना तिथे, आता आपण चौघांची एकत्र बसून बोलायची वेळ आली आहे. तेव्हा जीवा हे काही काही होईल ते होईल. तेव्हा जीवा देखील काव्याच्या मताशी सहमत झालेला असतो. तर मित्रांनो, पार्थ आणि नंदिनी जीवाला आणि काव्याला माफ करतील का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.